नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आता 2024 वर्ष हे संपणार आहे आणि 2025 वर्ष आता सुरू होणार आहे. नवीन वर्षाचं कॅलेंडर आपण हे सर्वजण आणणार आहोत, पण त्याच्यासोबतच बघा आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार आपलं कॅलेंडर जे आपण आणतो घरामध्ये किंवा घड्याळ असतं बघा, तर ते वास्तुशास्त्रानुसार आहे ना योग्य त्या दिशेला लावायचं असतं आपल्या घराच्या भिंतीवर. तर आपण आज या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. तर 2025चं नवीन वर्ष हे सुरू होणार आहे, अगदी 2 दिवस राहिलेले आहेत, तुम्हाला मी आता सांगितलं. आणि त्याच्यासोबतच बघा आपण सर्वच जण अर्थात आपण सगळेच जण नवीन कॅलेंडर हे आणत असतो आपल्या घरामध्ये, तर त्याची जी योग्य दिशा असते तर तीच मी तुम्हाला आज सांगणार आहे की कोणत्या दिशेला आपलं कॅलेंडर हे पाहिजे. कारण घड्याळ आणि कॅलेंडर बघा आपल्या जीवनातला एक घटक असतो, म्हणजे आपला वेळ काळ हे सगळं त्याच्यावर डिपेंड असतं. तर वास्तुशास्त्रानुसार आहे ना घड्याळ आणि कॅलेंडर तर हे खूप आहे ना म्हणजे त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात, म्हणजे चांगलेसुद्धा येतात आणि वाईटसुद्धा परिणाम दिसून येतात. जर आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर जे आहे तर ते योग्य दिशेला लावलं तर आपलं सगळं काही घरामध्ये सगळं काही व्यवस्थित चालतं. तर आता प्रत्येकजण आहे ना नवीन वर्षामध्ये नवीन कॅलेंडर हे आणतच असतो आपण, पण बघा ज्याच्या त्याच्या म्हणजे याच्यावर असतं डिपेंड की तुम्ही कोणतं वापरता त्याच्यानुसार असतं. कोणी काल निर्णय वापरतं तर कोणी महालक्ष्मी कॅलेंडर वापरतं तर कोणी आपलं स्वामींचं म्हणजे दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामधलं वापरतात. तर मी फक्त आपल्या केंद्रामधलं जे आहे कॅलेंडर तेच वापरते. तर जे स्वामींच्या केंद्रामधलं कॅलेंडर असतं ना तर त्याचा एक फायदा असतो आणि मला ते आवडतं कॅलेंडर म्हणजे, त्यामुळे मी तेच आणत असते, कारण त्याच्यात योग्य ते बरोबर सगळं असतं. तर आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला कसं सत्यनारायण पूजा वगैरे करतो तर ते सुद्धा सगळं व्यवस्थित परफेक्ट असतं. त्याच्यामध्ये राशी भविष्यसुद्धा असतं नाही का. तर आपल्याला प्रत्येकजण आपण बघतच असतो की कोणत्या महिन्यात माझी कोणती रास वगैरे आहे, चांगली आहे का वाईट आहे, आपण ते बघतच असतो. तर त्याच्यामध्ये ना राहुकाळसुद्धा असतो दिलेला, म्हणजे राहुकाळ कधी असतो काय आपल्याला माहिती की राहुकाळ जो असतो तो दररोज 1.5 तासाचा राहुकाळ असतो आणि त्या राहुकाळमध्ये 1.5 तासाचा हा काळ असतो, त्याच्यामध्ये कोणतीही शुभ कामं आपण करू नये म्हणजे असं म्हटलं जातं, ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्या केंद्रामध्ये आहे ना फक्त बघा दुर्गा सप्तशती पाठ हे करतात म्हणजे करतात, नित्यनेमाने दररोज करतात, 1.5 तासाचा कालावधी असतो, त्या काळामध्ये दुर्गा सप्तशती पाठ करतात. म्हणजे आपण फक्त सेवा करू शकतो, आपण दुर्गा सप्तशती पाठ वाचू शकतो, बाकीची सेवा करू शकतो, फक्त कोणती शुभ कामं असतात तर त्या वेळेमध्ये करू नये असं म्हटलं जातं. राहुकाळचा जो वेळ असतो, टायमिंग असतो, त्याचंसुद्धा आहे ना ते आपल्या केंद्राच्या कॅलेंडरमध्ये दिलेलं असतं सगळं व्यवस्थित, त्यामुळं तेच मी फॉलो करते. तर तुम्हाला मी सांगते की कॅलेंडर जे आपण घरामध्ये लावणार आहोत तर ते आपल्या योग्य त्या दिशेला कोणत्या भिंतीवर लावायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा कॅलेंडर जे आहे तर ते वास्तुशास्त्रानुसार आहे ना कॅलेंडर आपल्याला पूर्व किंवा पश्चिम या दोनच दिशेला लावायचं असतं. पूर्वला लावा तुम्ही किंवा पश्चिमला लावा तरी चालेल, ते शुभ आहे. पण तुम्ही ज्यावेळेस उत्तरला लावता किंवा दक्षिणला लावता तर ते अशुभ आहे, म्हणजे उत्तर दिशेला तुम्ही लावायचं नाही कॅलेंडर आणि दक्षिण दिशेला लावायचं नाही. आता मुळात आपल्याला माहिती की दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. ज्यावेळेस आहे ना आपल्या घरामध्ये कॅलेंडर जे आहे तर ते दक्षिण दिशेला लावलेलं असतं, तर त्यावेळेस आहे ना यम असतो तर तो यम आहे ना तो आपला काळ असतो तर तो मोजत असतो. आणि जरी घड्याळ जरी तुमचं असलं दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला तरी बघा दक्षिण दिशेला जर असेल तुमचं घड्याळ तरी यम आहे ना ती वेळ मोजत असतो. त्यामुळे आहे ना वास्तुशास्त्रानुसार आहे ना घड्याळ आणि कॅलेंडर आपल्याला इथं लावायचं नसतं, दक्षिण दिशेला लावायचं नसतं. कारण तुम्हाला आता सांगितलं यमाची दिशा मानली गेली आहे ती, त्यामुळे आपण तिथं लावायचं नाही आहे. दक्षिण दिशेला आपण फक्त काय लावायचं असतं तर फक्त मृत व्यक्तीचे आपण फोटो लावतो, देवांचे वगैरे आपल्याला फोटो लावायचे नसतात, काहीच लावायचं नसतं. फक्त आपल्या घरामध्ये कोण असेल मृत व्यक्ती तर त्यांचे फोटो आपण दक्षिण दिशेला लावतो. आणि जर आतासुद्धा तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला काही असेल तर ते सर्वात आधी तुम्ही काढून टाका. तुम्हाला सांगते, कधी कधी असं म्हणतो की आज माझी वेळ खूप खराब आहे किंवा माझा काळ खूप हा खराब चालला आहे, तर हे कोणतं कारण असतं? तर ही अशी छोटी मोठी कारणं असतात. तर दिसायला ही छोटी असतात कारणं, पण ही खूप मोठी आपल्याला संकटात नेतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये योग्य त्या दिशेला कॅलेंडर लावलंच गेलं पाहिजे. तर आपल्याला दिसायला वस्तू अशा बारीक दिसतात पण त्या खूप मोठ्या आपल्याला घातक परिणाम करून जातात, हे याचं कारण असतं. त्यामुळे आपल्याला योग्य त्या दिशेलाच लावायचं असतं. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा कधी बंद घड्याळ असं ठेवू नये असं म्हटलं जातं. कारण तुम्हाला मी आता सांगितलं की आपली वेळ त्याच्यावरच असते, आपलं सगळं आयुष्य त्याच्यावरच चाललेलं असतं. आपण कसं आपल्या कॅलेंडरमध्ये बघत असतो कोणतं नक्षत्र आहे, आज कोणता वार आहे, किती तारीख आहे, परत कोणता राहुकाळ आहे, नाही का, आपण असं बघतो, तिथी कोणती आहे, आज कोणता सणवार आहे, आपण या सगळ्या कशा गोष्टी बघत असतो. त्यामुळे बघा जो एक काळ आणि वेळ हे खूप महत्त्वाचं असतं. बघा आता बऱ्याच जणांना असं वाटतं की कोणत्याही दिशेला आम्ही लावतो कॅलेंडर, असं काही नसतं, हे काही बोलतात, पण बघा असं नसतं. कारण वास्तुशास्त्रानुसारच सगळं आपल्या घरामध्ये प्रत्येक वस्तू जी आहे तर ती योग्य त्या दिशेलाही लावलीच गेली पाहिजे, हे याचं कारण असतं. कारण दक्षिण दिशा ही यमाची आहे, त्यामुळे कोणतेही आपण काही आपण त्या भिंतीला लावत नसतो. तर उत्तर आणि दक्षिण दिशेला तुम्हाला काही लावायचं नाही आहे. योग्य ती दिशा कोणती आहे वास्तुशास्त्रानुसार तर ती पूर्व आणि पश्चिम आहे, म्हणून त्या दोनच दिशेला लावलं गेलं पाहिजे कॅलेंडर. आणि घड्याळसुद्धा, तर घड्याळसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण ते आपली वेळ दर्शवते. तुम्हाला मी आता सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. फक्त चुकूनही कधी तुम्ही दक्षिण दिशेला आणि उत्तर दिशेला लावायचं नाही. आणि असं म्हणतं की दक्षिण दिशेला पाय करून झोपूसुद्धा नाही असं म्हटलं जातं, म्हणून मी तुम्हाला सांगते या गोष्टी सगळ्या तुम्ही लक्षात ठेवा. तर आता तुम्हाला समजलं असेल की नवीन वर्षाचं कॅलेंडर आपण जे लावणार आहोत तर ते कोणत्या योग्य दिशेला लावायचं आहे, कोणत्या भिंतीला लावायचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी, तुम्हाला मी आज जे काही सांगितलं आहे, जे काही मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे छोटं, तर ते तुम्ही आहे ना तुमच्यापुरतीच नका ठेवू, तर इतर जणांनासुद्धा तुम्ही सांगा, शेअर करा व्हिडिओ, कारण प्रत्येकाला गरज असते प्रत्येक गोष्टीची. काही जणांना काही गोष्टी कळत नसतात तर त्या कळून जातील, एवढंच तुम्हाला मी सांगते. तर चला, तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.